हॅलो गाईज, हा महाबळेश्वरचा डे 2चा व्लॉग आहे. हा एवढा लेट नसता टाकला, पण काही कारणास्तव लेट टाकायला लागला. तर आता तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू करा. डे 1 तर तुम्ही बघितलेला आहे, डे 2 पण पूर्ण बघून घ्या. डे 2ला पण आम्ही कशी मजा केली ते बघा आणि डे 1च्या व्लॉगला तसा प्रेम दिला तसा या व्लॉगला दिला. तर गाईज गुड मॉर्निंग. आत्ता आमची मॉर्निंग वगैरे तयारी वगैरे सर्व करून झालेली आहे. हे बघा, तुम्हाला सर्वांची तयारी दाखवतो पहिले. बघा, हे मानसीचं कपडे आहेत, कोणाला कमेंट नाही करत मी. बापरे, हे बघा, हे जो बर्थडे आहे, परत एकदा विश करू, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे कुठे ढकलतोय?
हे बघा, बघितलं ना, आता काय केलाच नाही हिला. मी शिस्तीमध्ये तिला विश केला आणि इकडून येत होतो आणि मग पब्लिक बोलते मला का तू मानसीलाच बोलत असतो. हो, कारण आहे फक्त तिला. हे बघा, यांची भांडणं चालू आहेत.
आता पडली असती तिथे खड्डाच झाला असता.
ही भूमिका तर हे पुरा फिट चेक बघा, तो मला देते का आता काय काम आहे. हे बघा फिट चेक, जारा तयारी झालेली आहे मोठ्या दिदीची, फिट चेक पूर्ण. आणि तिचा नवरा म्हणजे आमचे भाऊजी, हे बघा आतमध्ये बसलं तिथं.
काल पण मी काय बोलली मग?
बाबा यो माझ्या बायकोचा भाऊ नसतो ना, शपथ सांगतो शपथ, कुठ इथला वर्षात फेकला असता महाबळेश्वर.
ओ दीदी, हे बघ काय बोलतो तुझा नवरा, आमचा भाऊजी बघ काय बोलतो. आता ब्लॉग मध्ये आहे, तू घरी गेल्यावरती ब्लॉग बघ, तुला समजेल. राहायचं आहे का नाही. बघितला ना धमकी कशी आहे डायरेक्ट. आता बसतो आता फटाफट, बॅगी पॅकअप करायला घेतलेत. आणि आज पण आम्हाला एवढीच मजा येणार आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायच. तसं आता विना लेक आणि हॉर्स रायडिंगसाठी टूप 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 त्याच्यासाठी चाललोय आम्ही, टुकडूक टुकडूक करायला. अरे नाही तोडणार ना भाई, बस का नाही तोडणार. हे घे बाबा, घे तू घे, चल नको मला, जाऊ दे आता. तर काहीच आता हॉटेलला थांबलोय आम्ही इथेच, कारण की आता फिरायचं म्हणून जरा कशी एनर्जी येईल म्हणून खायला लागेल काहीतरी. तर आम्ही पाव घेतलेले आहे, भाजी तर होती आमची त्याच्यासोबत. आणि ते अभि बघा मेंदू वडा घेतलेले आहेत, आता मॅगी बिगी घेतलेली आहे, आता खायला घेतलेली आहे.
पहाड़ों में इधर दिखा ना, पहाड़ों में आके मैगी खाने का.
हे बघा, टाक टाक. हो पहाड, मला वाटलं डोंगरात आली आहे काय.
नहीं, हम पहाड़ों में आए.
चला मग आता खाऊन घेतो, खूपच भूक लागलेली आहे. सेल्फिश लोकांनी बघा त्यांना दोघांना सर्व केलेला आहे आणि मला इथं टाकला पण नाही.
सेल्फ सर्व्हिस.
जाऊ दे आता, जाऊ दे आता. तर गाईस जस्ट आता आम्ही विना लेक इथे आलेलो आहेत, फोटोशूट वगैरे चालू आहे. आता घोडा पण आम्ही लवकरच सिलेक्ट करू कुठला करायचा आहे. तर हे दोन अंकल्स आहात इथं, बघू यांच्यामधून की आता आमचं कारण आहे, कारण की फोटोशूट चालू आहे एकदम आणि राईड पण करायचा आहेच एवढा आल्या तर, आणि होऊ करूच आम्ही पहिली बात तर असा. आणि स्काय बघ असा, मला म्हणजे मी मगाशी कॅमेरा अँगल बघवतो तेव्हा बघला पुरा असा नीला झाले आणि आता तुम्हाला दिसत असेल पुरा वेवी झालेला आहे एकदम.
नदीन फेकाच्या
ओजी क्लायमेट बोलू शकता आपण. पलवता आपण हॉर्स रायडिंग केलेली आहे, लय आधी केलेली आहे मी एकदम. पोरा हो या बघा, A1 smarty बोलते. आता म्हणजे कसा चिन्मय गेलेला आहे, आता चिन्मय राईडला गेलेला आहे. ते काकांनी त्याची व्हिडिओ काढायला घेतले म्हणून काका बोलले सांभाळ जरा त्याला. मी बोलू काही करणार आहे ना, बाबा बोलले का बोलता वेल ट्रेन आहे. बोललो मी, बोललो चला ओके काही विषय नाही. पाटील आला गाईस, पाटील आला, हा आला आला पाटील आला गाईस, आला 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 पाटील आला,
पुरा जोरदार
पाटील पाटील पाटील.
एवढं खेळतोय हो.
अरे पाटील आला.
काय झालं काका, काय झालं?
सोड काय
नाही विषय काय झाला आता?
त्या विषय झाला असा की माहिती का, घोड्याला हात हलवाय सांगितलं, काठी मार.
त्याचा घोडा पलवायला सांगितलेला पण मानसीचा बॅलन्स नाही होते बघा. उतर उतर सांगतो, नको बोलतो, नको नको उतर हो.
पहिलेच काय म्हणलो, पळवताना माझ्या दिसती तुम्हाला
तुम्ही बघू शकता आता यो गेले राईड करायला. बघा राईड करायला गेले.
तर पोरं बघा दीदी आणि जिजूची सेवा करायला घेतली अजून काय. चलो भाई किसको घोड़ा लेने का, आओ आओ, राइड लो राइड लो घोड़े का, अपना है स्मार्टी स्मार्टी. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, घाबरू नका घाबरू नका, स्मार्टी आपलाच आहे बघा. तर काहीच नवीन घोडेवाला भाऊ. हा लेफ्ट से किधर जगह है भाई? उधर नहीं, आगे उतरने का आप लोग. चल स्मार्टी कम ऑन. महाबळेश्वरला आल्यावर ना हे बघ, मामा असाल आपला, A1 smarty नाव आहे घोड्याचा. मामा नसाल लक्षात राहिला तरी A1 smarty घोडा आहे. हे यायचा युट्यूबला बी A1 smarty टाका, बेकार सबस्क्रायबर आहे आणि सबस्क्राईब बी करा ना आपल्या चॅनेलला बी करा. तर काय जो चिन्मय स्वतःला झेन मलिक बोलवता इथं, यो बा असली झेन मलिक, यो बा पोरा हो झेन मलिक, हे बा कसा डेंजर मस्त आहे, एक नंबर स्मार्टी.
बरोबर आहे.
स्मार्टी मस्त आहे भाई, पटला आपल्याला एकदम.
मला एकदा उडवा ना.
Horse riding ची बघू शकता तुम्ही.
यांनाच घे व्हिडिओ मध्ये.
आई बघा गाईस, आई पण बसलेली आहे घोड्यावरती, हे बघा. तर गाईज आता इथं खाली पार्किंगला लावले आम्ही, कारण की तिकडे फुल पार्किंग, कारण की संडे आहे त्याच्याकरता. तर वरती चाललंय आम्ही. चिन्मय जे शूचे लेस लाव ना, ते शू
काय यार, तुम्हाला कळतं का नाही?
शू लेस प्लीज.
सापड दे रे. यार, मला पण पाहिजे असं.
कुठं बी जाया तुम्ही, कुठला बी ब्लॉग असो, या व्यक्तीचा गोंगाट असतच असलच कायम.
भाई आवाज पाहिजे ना, आवाज कोणाचा?
कोणचा?
शिवसेनेचा.
गाईज, स्ट्रॉबेरीचा मळा बोलतात त्याला. स्ट्रॉबेरीची खेती आहे भाई, फुल खेती आहे. ते बॅकग्राऊंड म्युझिक हे करा, ऐकू नका घेऊ. बॅकग्राऊंड म्युझिक एकदम वियर्ड आहे तो आणि बेसूर आहे एकदम, म्हणून आणि तुम्हाला दाखवतो थांबा पुरी खेती कशी आहे हे बघा. स्ट्रॉबेरी बाई ओ जे असं आम्ही साईडच्या चालत चालत येतं ना, एवढा भारी वास येतो ना स्ट्रॉबेरीचा. त्यांना बोलू फटाफट पैकी स्ट्रॉबेरी घेऊ मस्तपैकी. आता बड्डे गर्ल आता स्टोऱ्या मेन्शन बॅग देतं, बड्डे आहे बोलला तर. तर काय ते दोघावी बघा, आम्हाला सगळं तिघांना बारीक पोरांना आणले ना, आम्हाला मागं ठेवले बारीक पोरांना. यावी दोघं जण पुढे चालले ना एकटं एकटं. काय पद्धत आहे का याला सांगा तुम्ही मला. आपले जात काय बोलू नाही शकत आहे. बघा ना, आम्ही तिथून गाडी पार्क लावली ना, तिथून यावी आम्हाला मागं वळून बघितलं पण नाही का यावी चालता का नाही ते. This is a entry of Mapro garden. काय थकली एवढ्यामध्येच?
अरे कवडे चालवलं, कवडे लांब पार्किंग करेल.
पार्किंग मग आता घरची आहे काय आपल्या तिथं पार्किंग?
ठीक आहे ना.
पे अँड पार्क असतं इकडे. बघा फुल गार्डन आहे इथं, मॅप्रो गार्डन.
कुत्रा जिंकत आहे आज, काही पण बोल.
हे हो गाईस, काल रात्री आम्हाला काही भेटला नव्हता, पण आता कुत्रा आपण जिंकूनच राहू. होय.
तो कुत्रा पण दाखव ना.
तो जिंकत आहे का आपल्याला?
तो कुत्रा दाखव.
टेडी.
तो दाखव ना, तो बघ.
तो मानसीचा फ्रेंड. तूच बोलली ना दाखव दाखव.
दाखव म्हणजे.
तर गाईज आता काहीच विषय नव्हता, इथे ऍक्टिव्हिटीज चालू आहेत त्या बघायला आल्या. पण यांचा काय बघा, इथं वेट चेक करायचा, आम्हाला नाही करायचं तरी जबरदस्ती नाही बोलत चॅलेंज आहे करायला लागल. आता आपला बघू किती आहे जरा, हे बघा 63 64 आपला वजन आहे भाऊ. बल्किंग आहे ना, विषय तो आहे. तर सर्वात जास्त कोणचा वजन आहे बघून सांगतो तुम्हाला मी.
अरे चॅलेंज काय? मग काय भेटेल मला? काय भेटेल मला? अरे तू कॅमेरा
तर पोराव आम्ही आता त्या व्हॉलेंटियर्स आहेत त्यांच्याशी बात केलेली आहे. तर आम्हाला पाठवायचा चिन्मयला विषय कसं जरा ज्या चिन्मय गेला सगळं घेऊन ये. मग ती बोलले का बोलतं किती वेट आहे बोलले 50च्या, हा 50च्या आत पाहिजे. चिन्मयचा 45 आहे, भूमिका जायचा 45 आहे. आपला चेक केला आपल्याला आहे, पण आता याला आम्ही फिक्स केला आणि याला पाठवतो आम्ही आता. पोराव टोनगा बघा कसा. Sorry bro. Sir guys आमचा चिन्मय गेलेला आहे आतमध्ये. आम्हा 2x आहे. आमचा चिन्मय आतमध्ये गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता उभा राहिलेला आहे चिन्मय. चिन्मय चिन्मय बघा घे, भर भर भर, अरे भर भर, अरे भर ना. जलपरी जलपरी गाईज. तर guys Mapro garden and others ते आमची पोस्ट टाकलेली आहे बघा, इंस्टाग्राम वरती जाऊन बघा, पोस्ट मध्ये दिसतं बघा. आम्ही इन्स्टाचं बी आहे, डॅशबोर्ड आहे, ते चाललं तिकडं.
2 मिनिट परत.
कर
अरे
झाला 5 चान्स होतं, 5 मधला 3. मानसी लुटेरी किती असेल? 500 रुपयाला 5 चान्स होते, ही 7 चान्स गेलून आले. 7 मधले ही किती गेली? 3 गेली ना, 3 केली. 3 मधून हिला काहीच नाही लागला. एक भूमिका ताई दिदी चिन्मय आम्हाला पण असं थोडक्यात आलता वरती उचलला, पण झाला गेम झाली.
पण त्यांनी फेकला.
जाऊ दे आता दुसरा भाऊ काय आहे का खेळायला? हे दोघं जण इथं बसले गप्पा मारण्यात बिझी आहेत ते.
हे गप्पा मारत आहेत.
स्ट्रॉबेरीची बाग दाखवते का इड्या जाणार?
दाखवली ना बाग.
दाखवली पण ही जास्त मोठी आहे.
ही मेन बाग आहे.
या बागेचा कोण माली, कोण माली? चिन्मय माली.
हे असं काय येतो मग बाहेर? मग सांगा तुम्ही कसं दाखवता?
तुम्हाला तुम्ही बॉल लाईटली सोडायचा आहे.
तुम्ही सांगतच नाही. हे नाही बताते मेरे को.
पुरी चिडते, एक नंबर चिडके आहे बघा तुम्ही. तर गाईज आम्ही तिकडचे आलोय मॅप्रो गार्डनच्या, ती आईस्क्रीम घेतली 360 वाले, ते दोन दोन घेतले.
ती जिरली नाही अजून.
आवडूशच असतात पण जाऊन दे त्याला. आता बाहेर आले आपण तेवढा बघत नाही, पण आवडी ओजी लागत होती तेवढा आहे ना आता, तेवढा आहे आमच्या आवडी पावर लागत होती ना खाली त्याची.
तेवढा आहे आमच्यावर.
आम्ही फक्त व्हिडिओज काढत बसलो, हे ब्लॉग मध्ये नाही काढली तरी टाकल कुठला तरी फोटो गावसून. आणि आता विषय काय झाले, आता चाललेलो आम्ही बाहेर. इथं यो बोलतो का मला परत करायचं आहे उद्या. याला काय मज्जा आली माहितीये का, याला बारीक झालं यो लटकायला तर मज्जा येतं.
चिन्मय
हे मगाचा स्टॉक कुठे आहे आपला? तर गाईज बघा मगाशी किती भेटलेला आहे,
1 किलो, 1 किलो प्रॉपर.
1 किलो आहे फुल 1 किलो.
आता अजून 1-1.5 किलो घेऊन येणार आहे भाऊ.
आता यो परत चाललाय, बघू आता किती आणतो. मगाशी 1 किलो आणला, आता किती आणतो. तर 12वीचा टोंगा गेलेला आहे. यो पाय पाय आहे का काय जलपरी? भर भर भर, अरे भर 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 खलास. सगळ्या स्टॉल वरती काही टेस्ट चेक करायला घेतले, म्हणजे कसा लागतो ते घ्यायला. आता यो आम्ही टेस्ट केला याचा स्वीट चिल्ली कॉर्न नॉचोस, यो मस्त लागतो एकदम, तो घेतला.
मेरे लिए हमको ये टेस्ट पसंद
हे बघा पूर्ण गार्डन आहे यो मॅप्रोचा, त्याच्यात तेवढे तेवढे आयटम्स आहेत ना सर्व भेटतात इथं. आता आम्ही यो ट्राय करतो, पटला तर नाही, थोडं थोडं पटलं. आता यो बघू काय ट्राय करतो. काय जास्त काय वस्तू नाही घेतल्या, त्या छोट्या मोठ्या गरिबांच्या वस्तू घेतल्या आम्ही एकदम म्हणून. यांनी पण घेतले चॉकलेट पान हे ते हे सर्व घ्यायला घेतले. बस चला मग आता डायरेक्ट आपण बाहेर गेल्यावरती भेटू, बघू काय आता विषय आमचा पुरता जेवायचाच आहे, कुठं जेवायचं आहे बघू. फक्त घरातच घ्यायचे सध्या तरी, कारण की आम्हाला खूप टाइम झाले. मग घ्यायचे भाऊ, विषय आहे का? अय आवाज कमी आहे तुझा, आवाज कमी आहे, टाकून दे हो. आजी पाहिजे का आम्हाला कोणी? हिला देऊन दे वा. अबा आजी पण हसत. बस चालेल चालेल आजीला. तर गाईज हे बघा आवड्या स्ट्रॉबेरी घेतलेल्या आहेत दीदी त्यांच्या दोन आहेत, आमची एक एक आहे चिन्मयची एक, कारण की आम्ही जास्त घेणार नव्हतो म्हणून. आणि यावी बी घेतलेल्या आहेत बघा, आणि त्या मानसीने जास्त घेतलेल्या आहेत. अय काही नको बोलू, ब्लॉग चालू आहे.
काही बोलतात येतं. काही आता चाललोय हळूहळू आम्ही खाली. तर सगळी जण बोलतात तू फिरत असतो, तर कसं असतं माहिती आहे ना, मोर असा पावसात भिजताना दिसतो, लोकांना वाटतं खूप खुश आहे, आनंदात आहे. लोकांना त्याचा फुललेला पिसारा दिसतो, पण त्याची dash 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 dash, त्याचा तुम्ही पुढं समजून द्या. ओके ना माणसं? तर गाईज तुम्हाला तर माहिती आहे आम्ही बाहेर आलो, फिरतो बिरतो, मजा वगैरे चालू आहे. आता त्या चिन्मयला गिफ्ट भेटले, गिफ्ट म्हणजे चिन्मय ते उतरलेला सगळं चॉकलेट जमा केलं. तर काय म्हणजे कोण करू शकतं का तुम्ही मला सांगा, या मोठ्या रीतीने ते सगळे चॉकलेट ती कधीपासून मोजत होते. आता आम्ही निघलेलो इकडून मॅप्रो गार्डन.
किती आहे?
518 आहेत.
टाळ्या वाजवू शकतो आपण त्यासाठी.
हे बघा नाही, हे दोन,
हे 518 वेगळे.
हे 500. नेहमीप्रमाणे बिचारा दोन गरीब पोरांना मागं बसायला लागतं, तर काही करू नाही शकत म्हणून.
याच्यामध्ये आहे चॉकलेट एडी.
चला जाऊ दे मग, आता भेटूयात आपण डायरेक्ट खाली गेल्यावरती. चलो महाबळेश्वर बोलते बघा ना कसं आहे.
Bye bye Mahabaleshwar.
कुठला you say
Money cannot buy happiness.
ये अभी भी come to Mahabaleshwar.
Come to Mahabaleshwar.
नंतर मग.
तर गाईज अजून साताऱ्यामध्येच आहे आम्ही. वाजलं किती माहितीये का? 7 वाजले आणि अजून साताऱ्यामध्ये आम्ही. तो विचार करा आम्हाला घरी जायला कधी टाइम लागला, अजून पुण्यामध्ये नाही आलो. आता पुण्याच्या 3 तासाची रनिंग आहे ती वेगळी. आता इथे हळूहळू आता पावभाजी, मोमोज, पिझ्झा बिझ्झा येते काहीतरी मागवलेलं आहे, तेच खायला लागल आता. बटर बघा, अमूल बटर कसं आहे, 2 बोटांचं आहे. चला मग आता खाऊन घेऊ. ही मानसी आहे खूपच सॅड झालेली आहे ती.
हे आमची व्हिडिओ काढ, मी तिला भरवता.
आणि 1 मिलियन झालं.
6 मिलियन.
माझी सोनोली सोन पिझ्झा बिझ्झा घेताय बघा, पिझ्झा सँडविच बिंडविच बघा, काय डिश डिश दिसेल तुम्हाला. कारण काही चुम्या गेलाय आता श्रवणच नाही भाई. काय स्पॉन्सर आहे बघा, पुला नेसकॅफे हेल वगैरे त्यांनी घ्यायला घेतले. ए ए ए ए ए चोर चोर चोर. नेताजी चौकात, नेताजी. तर गाईज आता आम्ही नेताजी चौकात आहोत, म्हणजे अंबरनाथला पोहोचलो. आता वाजले 12:30 ना वाटतं. हा आता आम्ही इथं नजेज रेस्टॉरंटला आलेलो आहे. चिन्मय यांच्या इथंच आम्हाला करत आहे, भूक लागली आहे, जेवायला झाल्या. तसं ऑर्डर बिर्डर तर आम्ही फोनवर केलेली होती. बघा पब्लिक गेलेली आहे सगळे अंदर. हाय गुड मॉर्निंग गाईस. काल रात्री लेट आलो म्हणून काय ब्लॉग एंड करायला जमलाच नाही. म्हणजे भरपूर असा आम्हाला टाइम झाला, 2:45 का 2:30 वाजता घरी आलो. म्हणजे भरपूर टाइम झाला, कारण की एवढा टाइम नसा झाला आम्हाला. पण पुण्याला आणि साताऱ्याला एवढी ट्रॅफिक भेटली ना, काय सांगू तुम्हाला, लय ट्रॅफिक भेटली. आणि मग एवढा ब्लॉग पण नाही काढला, नॉर्मल असा खाय वगैरे पियाला. आणि जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.